नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. jalgaon शहरातील GS मैदानावर दिनांक 10, 11 व 12 एप्रिल रोजी खान्देश करिअर महोत्सवाचे आयोजन सकाळी 10 ते रात्री 9 दरम्यान करण्यात आले आहे. सूर्या फाउंडेशनतर्फे आयोजित या करिअर महोत्सवाला पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह मराठी सिने कलावंत alaka jubal, व्याख्याते कवी anant raut, राज्याचे शिक्षणमंत्री dada bhuse यांची वेगवेगळ्या दिवशी विशेष उपस्थिती लाभणार आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक, रोजगार, उद्योग आणि स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेल्या विविध संधींबद्दल मार्गदर्शन करण्याच्या उद्देशाने हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांसाठी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, अधिकारी आणि उद्योग जगतातील मान्यवर मार्गदर्शन करणार असल्याचे सूर्या फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर archana Suryavanshi यांनी सांगितले.
सर, हा जिल्ह्यातला पहिला शैक्षणिक मेळावा होतो आहे. म्हणजे आपण त्याला खान्देश करिअर महोत्सव नाव जरी दिलं असलं तर या शिक्षणाचा कुंभ मेळावा आहे. यात मुलांनी फक्त डॉक्टर, इंजिनियर न होता त्याच्या व्यतिरिक्त पण अदर सोर्सेस आहेत, जसं की फूड टेक्नॉलॉजी आहे, ॲग्रिकल्चर आहे. तसे आम्ही विविध स्टॉल इथे उपलब्ध करून, इव्हन मुलं डिफेन्समध्ये पण खूप कमी आता इन्व्हॉल्व होतात, तर डिफेन्सचे आम्ही काही स्टॉल नागपूरहून बोलवलेले आहेत आणि सगळ्यांनी पालकांनी येऊन इथं याचा आनंद घ्यावा अशी त्यांना विनंती करते सर. सर, 3 दिवस स्टॉल आहे आपले. उद्घाटन राज्याचे पालकमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते होणार आहे. सायंकाळी पहिल्या दिवशी आपल्यासोबत असणारे अलकाताई कुबल, मायाची साडी फेम, आणि ताई सगळ्यांचं जजिंग सोबत करणार आहेत. सोबतच आपण प्रवीण महाजन सरांचं व्याख्यान ठेवलं आहे त्या दिवशी आणि काही कर्तृत्ववान महिलांचा सत्कार पण त्या दिवशी ठेवला आपण पहिल्या दिवशी सर. दुसऱ्या दिवशी सर आपण मुलांना जेवढं हे शिक्षण महत्त्वाचं तेवढं मुलांचं संगत पण खूप महत्त्वाची असते. तर त्या संगतीसाठी मुलांनी मैत्री कशी कोणाशी करावी, का कशी करावी, त्या संदर्भात आपण कवी anant raut सरांना बोलवलं आहे. ते मुलांना शिक्षणासोबतच मैत्रीसाठी गायडन्स करणार आहेत. त्या दिवशी प्रतापदादा पाटील आपल्यासोबत असणार आहेत, विशाल भोळे आपल्यासोबत असणार आहेत, विविध मान्यवर त्या दिवशी आपल्यासोबत असणार आहेत सर. आणि सर, याचा शेवट आपण शिक्षणमंत्री माननीय डॉक्टर दादासाहेब भुसे यांच्या हस्ते करतोय. त्या दिवशी आपले नामदार गुलाबरावजी पाटील असणारच आहेत, सोबत नामदार गिरीशजी महाजन असणार आहेत, नामदार सावकारे सर असणार आहेत, आपल्या जिल्ह्याचे आमदार राजूमामा भोळे असणार आहेत आणि शैक्षणिक संस्था सत्कार करून त्यांच्यासोबत काही शिक्षकांना आपण त्याशी सन्मानित करणार आहेत सर. तर महिलांचंही करिअर ब्युटी पार्लर किंवा स्टिचिंगच्या माध्यमातून होत असतं, तर आपण इथं बऱ्याच महिलांना ज्यांनी युनिफॉर्म स्टिच केले, काही त्यांनी कॉस्ट्युम स्टिच केले, त्याचं प्रेझेंटेशन ब्रायडल शूटद्वारे आपण करतोय. प्लस काही पार्लरवाल्यांनी ज्यांनी महिलांचे मेकअप केलेत तर मेकअपचे प्रेझेंटेशन आपण इथं ब्रायडल शोच्याद्वारे करतोय सर. म्हणजे तेही एक करिअरच आहे महिलांसाठी. म्हणजे महिलांनी जर घरी बसून काय करू शकतो तर त्यांचंही करिअर अशा प्रकारे घडू शकतो, यासाठी आम्ही त्यासाठी ब्रायडल शोचं आयोजन.
सबसे पहले तो surya Foundation को बहुत बहुत बधाई, जो इतना अच्छे से अच्छा इवेंट यहाँ लेने की कोशिश की, क्योंकि ये आज के तारीख की बेसिक नीड है। बच्चों का फ्यूचर कैसे घड़ना, उनको आगे कैसे बढ़ाना और क्या क्या ऑप्शन है नए नए, पेरेंट्स को नहीं मालूम। ये एक छत के नीचे उनको सब चीज़ें यहाँ अवेलेबल होने वाली है। साथ में महिलाएं भी जो पार्लर बोलो, सिलाई बोलो, उससे कनेक्टेड जो भी काम करती है उनको भी यहाँ प्रोत्साहित किया जाएगा. और ये सब कार्य करने के लिए मैं डॉक्टर archana Suryavanshi को बहुत बहुत बधाई करती हूँ कि वो इतने अच्छे अच्छे कार्यक्रम यहाँ ले रहे हैं और आगे भी भविष्य में वो ऐसे ही कार्यक्रम लेते रहे.
दरम्यान महोत्सवाची तयारी सुरू असून या ठिकाणी आयोजकांनी पाहणी केली. यावेळी archana Suryavanshi, सुधा काबरा, ज्योती जाधव, मोहिनी चौधरी, पितांबर भावसार, पवन जैन आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी या महोत्सवाचा लाभ घेण्यासाठी उपस्थिती देण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.